हॅलो.
हॅलो हॅलो, श्री स्वामी समर्थ आहे.
श्री स्वामी समर्थ बोला.
लगेच लागला फोन. <laughs> 4 वर्ष झालं मी प्रयत्न करते.
<chuckles> अरे बापरे! हां, हां, हां.
कधी फोन हेच झाला. मी तुम्हाला मागा अनुभव पाठवला होता बघा. ते नाही का, मी आमच्या इथल्या ताईंना ते पुस्तक आणून दिलेलं स्वामी ह्याचं नित्य लिहून पाठवला होता व्हॉट्सअपला की त्यांनी ते पुस्तक दिलं, एकतर मिळत नव्हतं खूप दिवस आणि मिळाल्यानंतर ते रात्रीचा स्फोट झाला त्यांच्या ते ह्याचा कॉक्रोचच्या स्प्रेचा.
अच्छा, मग लिहून पाठवला होता का? बरं, बरं. बरं. हां. अरे, अरे! हां, हां.
आणि नाही का ते आग लागली, प्रेग्नेंट होती ती. आणि त्याच दिवशी एक तर आठवडाभर मिळत नव्हतं ना, आठवड्यानं मी आणून दिलं त्यांना केंद्रातनं आणि आग लागली आणि ते रात्रीचं सगळं कुठंच नाही काय, देवाचा दिवा चालू होता आणि ते अचानक फक्त स्वामी सारामृतचं सगळं पुस्तक जळालं, फक्त फोटो शिल्लक राहिला.
हां. हां.
मी फोटो पण पाठवलाय बघा तुम्हाला व्हॉट्सअपला.
कधी?
त्याला बरेच वर्ष झाले असतील. तुमच्या व्हॉट्सअपला आहे बघा, लिहून पाठवलंय मी सगळं ते.
अच्छा. नाही, मग परत पाठवा तो फोटो.
आता फोटो सापडतोय का बघते मी.
हां, सापडला तर मग.
आणि ते पूर्ण, आणि ते काही नाही कोणाला. तिनं दुसऱ्या दिवशी बोलवून मला म्हणली, बघा की ताई केवढं हे झालंय, पेट घेतलेला सिलेंडर भरलेले होते, सगळं वस्त्र वगैरे सगळं जळलं, फक्त स्वामींचं ना ते सारामृत गेलं, फक्त फोटो जसाचा तसा होता.
हां. हां, हां. बापरे!
म्हणजे स्वतःला मग तेच की मग एवढी रडत होती ना, म्हणलं बाई असू देत मला.
संकट स्वामींनी स्वतःवर घेतलं.
आणि तेच मला अनुभव माझे पण जरा शेअर करायचे होते, म्हणून मी किती दिवस झाला प्रयत्न.
हां, बोला ना.
मी सातारवरून बोलते.
बरं, बरं. नाव सांगायचंय?
हा सांगते ना, सीमा शिंदे.
हां. हां, हां, हां.
ऍक्च्युली मध्ये काय आहे, म्हणजे मी 4 वर्ष झालं स्वामींच्या केंद्रात घेतलेली सेवा, जात होते माझ्या मावात, म्हणजे खूप अडचणी होत्या, आर्थिक प्रॉब्लेम वगैरे होते, खूप हे होतं.
अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां, हां.
पण कसं मी ज्यांना ज्यांना न्यायचे त्यांना फरक पडायचा, म्हणजे पडतोय अजून पण.
अच्छा, अच्छा. हां.
ज्यांना ज्यांना नेते त्यांना सगळ्यांना चांगले चांगले रिझल्ट आहेत, ते आनंदात जाते त्यांना.
हां, हां, हां.
आणि माझ्या बाबतीतच होत नव्हतं असं. आता मी खूप रडून हे करून, आता त्या दिवशी तर मी एवढी रडली ना, म्हणलं मला नाही यायचं तुमच्या केंद्रात, मला नाही करायचं तुमचं काय, नकोच म्हणलं, तुम्ही मला, तुम्ही माझ्यावर रागवलेलं आहे म्हणलं, नाही तुम्हाला आवडत नाही, मला तुम्ही आवडता म्हणलं, माझं तुमच्यावर लय प्रेम आहे, पण तुमचं नाही म्हणलं माझ्यावर, अशी लय काय काय बोलली मी स्वामींना.
अरे! हां. हां, हां. हं. हं, हं. हां, हां, हां.
आणि मी गेलीच नाही. तर सकाळी 2 लेडीज आल्या मला बोलवायला, चला की केंद्रात जाऊया. म्हटलं नाही, मी नाही येणार आहे, माझी नाही इच्छा केंद्रात वगैरे यायची, जावा तुम्ही.
हां, हां.
तर 4 वाजता परत माझ्या मित्राच्या मुलाच्या मित्राच्या आईचा फोन आला, चला की हो माझ्या बरोबर कोणीच नाही केंद्रात.
हं. अच्छा.
अहो म्हटलं मी सकाळी त्यांना सांगितलं मला नाही इच्छा, मला ताप वगैरे आला, म्हटलं मी नाही येणार. चला की जाऊ, हळूहळू जाऊ म्हणले ना, तर गाडीवर जाऊ, पण चला.
हां, हां. हां, हां.
एवढा हट्ट केला ना त्यांनी, मग म्हणले की अर्ध्या तासाने मी सांगते तुम्हाला. आता म्हणलं त्या बिचाऱ्याने एवढी मदत केलेली ना माझ्या पडत्या काळामध्ये, हो म्हणली मी.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां.
म्हणजे मी तिथं गेल्यावर, आणि कसं तिथं गेल्यावर आता कसं वाटते, येणार नव्हतीस ना, कशी आणली तुला, नाही म्हणलेलीस ना यायला.
<chuckles> अ, <chuckles> हां.
नाही म्हणलेलीस ना यायला माझ्याकडे, आता कशी आणली तुला. आणि मी आपलं म्हणलं ना सगळ्यांची मदत करता, माझी काय केली तर माझा मुलगा मला काय म्हणणार की मम्मी असं कशी करतो म्हणती स्वामींना, तो बी माझ्यामुळे यायला लागलाय ना केंद्रात वगैरे जातो.
हां, हां. हं. हां, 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 हां.
तर आपल्या पप्पांचा ऍक्सिडेंट झाला तेव्हा केवढे पप्पा जबरदस्त वाचले, MSCBच्या पोलवर पडणार होते पण 3 फूट मागं उडून पडले, माती फेकलं त्यांना.
हां. ओह!
मग हे काय हे नव्हतं का?
बापरे, बापरे!
मग त्या दिवशी मी रडत होती, इथं मी सेवा मांडलेली, सत्यनारायणाची पूजा मांडली होती आणि इकडे त्यांचा ऍक्सिडेंट केंद्रात नेताना
हां. बापरे!
आणि 3 फूट मातीत नेऊन फेकलं. हे म्हणले मला स्पष्ट जाणवलं की मला उचलून फेकलं गाडीवरून बाजूला, गाडी पूर्ण फुटली होती,
आई गं! बापरे! बापरे!
काहीच गाडीचं राहिलं नव्हतं.
हां, हां.
आणि ह्यांना मातीत फेकलं म्हणजे फक्त खरचटलं आणि करंगाळी फ्रॅक्चर झाली.
हं, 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 हं.
आणि तेच जर दुसरं कोणी असतं तर ती गाडीचा ऍक्सिडेंट बघून तो हे पण म्हणला की करतात ना, की पूर्ण म्हणले माणूस जाग्यावर राहिलाच नसता, एवढी पुढनं येऊन गाडी एक धडकली होती.
बरोबर, बरोबर. हो. बापरे! बघा.
म्हणजे ते स्वामींनी. आणि मी आपले काही नाही, तुम्ही सगळ्यांना मी आणते, सगळ्यांची करता, माझीच करत नाही मला तुम्ही.
हां.
त्या दिवशी मी केंद्रे दादांना बी फोन केला तेव्हा बी रडली, म्हणलं आता मला आत्महत्या करायला वाटते, म्हणलं दादा मला एवढे 4 वर्ष प्रॉब्लेम आहेत, मला जीव द्यावाच वाटतंय.
आई गं!
त्यांचा फोन आला, म्हणजे मी करत होते त्यांनी उचलला आणि जरा मग मला सेवा वगैरे दिली.
हं, हं, हं.
म्हणलं मी ह्याच्या आधी बी सेवा 4 वर्ष झालं सगळं सांगितलेलं केलंय, पण माझा विश्वासच नाही.
हां, हां.
म्हणलं मी लय मूर्ख आहे, माझा विश्वासच नव्हता स्वामींवर की स्वामी काय करतायत.
अच्छा, अच्छा. हां.
मी स्वतःला पण म्हणलं केंद्रात जाऊन मारून बिरून घेतले की म्हणलं काय नाही माझं हेच आहे, म्हणलं मीच मूर्ख आहे, स्वामी मला देतात पण मला दिसत नाही डोळ्यांनी, मला देतात हे ते.
अरे बापरे! हां, हां, हां.
आणि मग त्यांनी सेवा दिल्या, तर काल रात्रीपासूनच सेवा चालू झाली ती त्यांनी दिलेल्या ह्याची दिली आहे.
ओह! अच्छा. केंजळे दादांनी.
हा केंद्र दादांनी संक्षिप्त गुरुपारायण दिले काल झालं बघा, आज झालं पहिलं.
अच्छा. अरे वाह!
आणि गोरख ते गोरख स्तोत्र मंत्र नाहीत का ते 5 वेळा, हा, आणि तारक मंत्र 11 वेळा आणि स्वामी माळ मी करतच होते, पण हे बाकीचं नव्हतं माहिती.
गोरक्षक धोरण स्तोत्र. हां.
ते माझं काय होतं, सेवा करत होते पण कर कर सेवा करायची, विश्वासच जायचा, डगमग होऊन जात होता विश्वास, की नाहीच विश्वास.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हां.
आणि आता असं झालं एवढे प्रॉब्लेम आहेत ना अजून सुद्धा.
हां.
नोकरी एकतर मिळत नव्हती, 2 वर्ष नोकरी आता मिळाली तर त्यांनी 2 वर्ष झालं पगारच थांबवलाय आमचा, 9 महिने झालं पगारच दिला नाही मला.
अरे बापरे!
त्यामुळे एवढं डिप्रेशन आलं. पण आता जशी मी परवा दिवशी केंद्रात जाऊन आली, रडून आली, हे करून आली, तसं मला टेन्शन जायचं बंद झालं.
हं.
म्हणजे आता नोकरी नाही हे माहिती आहे ना समोर आपल्याला, नोकरी बी नाही, पगार बी अडवलाय त्यांनी, तरी पण मला टेन्शनच नाही.
बरोबर, बरोबर.
मी हसतच म्हणजे हसतेच, मला असं काही हेच आहे ना की कसं होणार काय होणार, हे सगळं गेलं.
हां, हां. अच्छा.
म्हणजे काय ते रडू घालवलं काय टेन्शन घालवलं की त्यांचं त्यांना काहीतरी केलं असेल त्यांनी.
<chuckles> नाही, स्वामी करतील, सगळं छान करतील तुमचं ताई.
हा, आणि मग मी म्हणलं ना मला हे तर मी केंद्र दादांना फोन केला त्याच्या आदल्याच रात्री मी स्वामींशी बडबडले होते, मारून घेतलं होतं स्वतःला लय केंद्रात जाऊन आणि मी खूप रडली होती स्वामींच्या पुढं.
आई
तर मी म्हणलं मला का देता का कधी असा अनुभव, मला दिलं का कधी काय असं. तर त्या रात्री माझ्या स्वप्नात, म्हणजे आमच्या गावाकडे ओढ्याला वगैरे कपडे धुवायचे ना माहेरी, तर मी तिथं धुते आणि आता कपडे धुताना जेंट्स कधी बसतो का शेजारी आपल्या, तर एक जेंट्स म्हातार बाबा असे गोरे नाक्षार उंच असे, आणि माझे आजोबा बी तसेच होते स्वामींसारखे दिसायला.
हां. हो, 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 हो. नाही. हां.
तर असे त्यांच्यासारखंच शेजारी बसले आणि बादली वाहत वाहत निघाली आणि मला आता ती बादली पकडायची, सगळं शेवाळं दगडी त्याच्यात असतात का नाही वड्यात.
ओह! अच्छा. ओह! हां, हां.
तर मी म्हणलं एखादा तरी काच लागणार, वेळा चावणार मला आता, पण बादली तर पकडायची ना, तर मार बसल घरी गेल्यावर बादली गेली म्हणून.
हं, हं. हं, हं.
म्हणून मी त्याच्या पाठीमागं पळती तर आणि पळणार आणि त्याच्यात पाय सटकला असा माझा त्या शेवाळ्यातनं, आणि पुढं वाहतं पाणी मोठं होतं वाहतं.
हां, हां. अरे बापरे!
आता म्हणलं त्या बादली बरोबर मी बी जाणार, की माझा मागणं हात कोणीतरी पकडला आणि ते बाबा होते जे माझ्या शेजारी बसले होते ते.
हां, हां. अरे बापरे! हां, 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 हां.
हा म्हणले मी म्हणलो होतो ना की तुला जाऊन देणार नाही, आणि मग कसा माझ्यावर विश्वास दाखवलास, मी सांगितलं होतं ना की मी तुला पडू देणार नाही, जाऊ देणार नाही, केवढी चिडती केवढी ही करती, मी शेजारी बसलो तरी माझ्यावर ही करती, बडबड करती, मारून घेतीये, रुसती, हा ही करती माझ्यावरती.
हां. हां, हां, हां. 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 हां, हां, हां. हं, हं.
म्हणजे असं ते मला <laughs> तसे स्वप्नात ते म्हणत होते. मी म्हणलं ना अर्ध्या रात्री की मला कधी दिला का काय अनुभव, मी किती लोकांना केंद्रात आणली, ती घेऊन येती करती, सगळ्यांना देता, मलाच तेवढं देत नाही फक्त.
आहे. हं. हं. हं, हं, हं.
आणि त्या रात्री ते अनुभव, मी 3 वाजता डायरेक्ट उठूनच बसली.
ओह! बापरे!
म्हणजे मी हे सगळे अनुभव विसरली ना की ह्यांना वाचवलं होतं त्या ह्याच्यामध्ये गाडी, म्हणजे एवढा मोठा ऍक्सिडेंट होता की ते हे पण म्हणले जे गॅरेजचे मालक असतात ना ते पण बोलले की म्हणले मेजर होता, म्हणले हे शक्यच नाही, वाचणं मुश्किलच होतं या माणसाचं.
हो, हो. हो. हं, हं, हं. खरंच, खरं. बापरे!
म्हणजे आणि हे पण मला घरी आले म्हणले मला 3 फूट मातीत नेलं, MSCBचा पोल होता, लोखंडी पोल, त्या पोलवर जर पडले असते तर मागं डोक्याला मार लागला असता ना.
अच्छा. हां, हां. हो, बरोबर.
आणि एकदा पहाटेच त्यांना पॅरालिस टाईप झालं ह्या टेन्शनी नेलं तर डॉक्टरांनी बरंच काय काय सांगितलं हॉस्पिटलमध्ये नेल्यावर, असं MRI वगैरे असं सगळं.
अरे, अरे, अरे! हां, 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 हां.
आणि मी इकडं जप चालू, मला नेलीच नाही दवाखान्यात, मी टेन्शन घेते म्हणून. आणि माझा इकडं जप चालून 7:30-8ला फोन आला भावाचा, काय नाही म्हणलं सगळे रिपोर्ट नॉर्मल आले दाजींचे.
अरे! हां, हां. ओह! <chuckles> किती छान.
बाई म्हणलं म्हणजे स्वामी म्हणलं हे तर जाताना तर पूर्ण तोंड हे होतंय, डोळ्या फडफडतोय, वाकडा व्हायसारखं होतंय, हाताला जड आलंय, जीभ जड आली.
<chuckles> स्वामींची कृपा हो ताई. बापरे! बघा.
आणि तिथे गेल्यावर डॉक्टर म्हणले सगळं नॉर्मल आहे, काहीच नाही.
ओह! किती सुंदर.
दुसऱ्या दिवशी सोडून दिलं.
वाह! किती सुंदर अनुभव ताई.
असे स्वामींचे एवढे अनुभव, आणि छोटे छोटे तर लय आहेत अनुभव.
खूप छान.
पण मी आता त्या दिवशी एवढी चिडली, मग मला रिअलाइज झालं की माझ्या बाबतीत बी करत होते, पण मीच महामूर्ख आहे, मला अक्कल नाही की समजलं नाही की बाकीच्यांना करतात त्याच्याबरोबर मला पण देतात आहे स्वामी.
<chuckles> हं. <chuckles> समजलं नाही. बरोबर.
आणि आता तुम्ही अनुभव शेअर केला ना ताई, बघा स्वामी तुमचे सगळे अजून प्रॉब्लेम आहेत ते सगळे काढून टाकतील.
हा. नाही, मला कसं झालं ह्या 4 वर्षामध्ये ना ताई खूप प्रयत्न करतोय आम्ही, पण नोकरीचं एवढं व्यवस्थित व्हायना झालं तर तिथं लोक असे त्रास देणारे मिळतात, पैसे बुडले, 8-9 लाखाला गंडा बसला आम्हाला 8-9 लाखाला, त्याच्यामुळे एवढ्या प्रॉब्लेम मध्ये आलो ना आम्ही.
हां, हां. हं. नाही, नाही होईल ताई. आता सगळं छान आहे. बापरे! हं, हं, हं.
पण आता कसं की असं हे वाटतंय आतून की काय ना काहीतरी स्वामींनी नियोजन केलेलं आहे माझ्या बाबतीत.
होणारच, होणारच ताई.
आणि ते केंद्रदादांशी बोलल्यानंतर तर मला खूप हे झालं, म्हणजे त्यांनी सेवा दिली आणि तशी मी करायला सुरुवात केली, तसं एवढं पॉझिटिव्ह वाटायला लागलंय ना मला.
मी शेअर करते हां ताई. हो, हो. हो, हो.
म्हणजे मी आधी पण केलेत, 21 सत्यनारायण केलेत, स्वामी चरित्र केलंय, ते आपलं गुरुचरित्र केलंय, सगळं प्रहारीच्या सेवा घेतल्या त्यांनी आमच्या पहाटेच्या, दत्त जयंतीला सगळ्या ह्याला घेतल्यात, प्रहारी सेवेला सगळ्या ह्याला जातात.
हं, हं. हां. अच्छा, अच्छा. हां, हां. हां, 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 हां.
पण परत असं हे आलं की चुका ह्यांच्या पण होत्या ना आमच्या ह्यांच्या, ह्यांनी आंधळेपणाने लोकांना पैसे दिले, म्हणजे चूक ह्यांची होती, त्यात स्वामींचा दोष काय?
हं, हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे हे आमचंच हे होतं. मी आपल्या उगाचच स्वामींना तुम्ही मदत करा नाही आणि तुम्ही मदत करा नाही, म्हणजे त्यांच्या पण हातात नाही, माझं भोग काय संपल्याशिवाय ते तरी कसे येणार ना.
हं, हं. बरोबर. मी शेअर करते हां ताई.
हो हो. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.